हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमधून खूप साऱ्या kitchen tips सांगितलेल्या आहेत. स्मार्ट सुगरणीसाठी smart kitchen tips आज आपण पाहणार आहोत. छोले भटुरे करतेवेळी भटुरेचे पीठ मळताना मैद्यात थोडा उकडलेला बटाटा कुस्करून टाकावा, त्यामुळे भटुरे छान फुगतात आणि मऊ राहतात. कुकरची रबरी रिंग व्यवस्थित बसत नसेल तर तिला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर कुकरला बसवा, यामुळे रिंग व्यवस्थित बसेल. महिन्यातून एकदा मिक्सरच्या भांड्यात खडे मीठ बारीक करून घ्या, त्यामुळे भांड्याच्या पात्रांना धार येते आणि कोणताही पदार्थ पटकन बारीक होतो. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन घालावे, हलवा चवदार होतो. दूध उकळण्यापूर्वी अगोदर पातेल्यात थोडं थंड पाणी ओतावे, यामुळे दूध तळाला लागत नाही. गव्हाचं पीठ मळल्यावर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर काळं पडू नये म्हणून पीठ मळल्यानंतर लगेच त्याचे काही पिठाचा गोळा बाजूला काढून ठेवा, कारण तेल लावलेले पीठ फ्रीजमध्ये ठेवल्याने ते काळे पडते आणि चपाती पण छान अशा प्रकारे बनत नाही. सुकी फ्लावरची भाजी बनवताना 1 चमचा डाळीचे पीठ मिक्स करा, त्यामुळे भाजी मसालेदार आणि चमचमीत होते. रात्री उरलेले पदार्थ खराब होऊ नये त्यासाठी फ्रीजमध्ये ठेवावेत आणि सकाळी गरम करून खावेत. फ्रीजमध्ये पदार्थ कधीही उघडे ठेवू नये, याचा हानिकारक परिणाम आपल्या शरीरावर होतो. वरण चविष्ट बनवण्यासाठी फोडणी दिल्यावर लगेच झाकण ठेवावे, त्यामुळे फोडणीचा वास वरणाला छान लागतो. शेंगदाण्याचा कूट घालून भाजी बनवताना तो मसाल्यात परतून घेतल्यास भाजीला तेल छान सुटते आणि भाजीची टेस्ट पण खूपच छान येते. कोणत्याही पदार्थात लसूण खिसून घालण्यापेक्षा ठेचून घातल्यास पदार्थ अधिक चव येते. भाजीसाठी लागणारे वाटण आठवडाभरासाठी किंवा 2-3 दिवसासाठी अगोदरच करून ठेवा, स्वयंपाकासाठी वेळ कमी लागतो. पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले पदार्थ खुसखुशीत होतात. उदाहरणार्थ पराठा, शंकरपाळी, कचोरी यासाठी या टिप्सचा वापर अवश्य करा. गोड पदार्थामध्ये दुधाचा वापर करताना फुल क्रीम दूध वापरा, ज्यामुळे त्याचं टेक्स्चर छान येईल. भात मोकळा होण्यासाठी भात शिजवताना त्यामध्ये 4-5 थेंब लिंबाचा रस टाका, म्हणजे भात मोकळा सुटसुटीत होईल.
नूडल्स मोकळ्या होण्यासाठी शिजवताना त्यामध्ये एक थेंब तेल टाका आणि शिजल्यावर गरम पाण्यातून निथळून थंड पाण्याखाली धरा. नूडल्स एकदम मोकळ्या सुटसुटीत होतील. रात्री कडधान्य अथवा डाळ भिजत घालण्यासाठी विसरलात तर ते लवकर भिजण्यासाठी गरम पाण्यात 1 तास अगोदर भिजत ठेवा. स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटणी, पेस्ट, प्युरी अगोदरच तयार करून ठेवा, म्हणजे स्वयंपाक करायला वेळ लागणार नाही. शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी किंवा त्याच्यावरचं टरफल निघण्यासाठी भाजताना शेंगदाण्यांना पाण्याचा हात लावावा, टरफल अगदी छान प्रकारे निघते. वांग, दुधी अथवा कोणतीही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला तेलाचा हात लावून काट्याने छेद करावेत, म्हणजे लवकर भाजले जातात. मासे अथवा चिकन फ्रीजच्या तळाशी साठवून ठेवावे, ज्यामुळे फ्रीजला घाणेरडा वास येणार नाही. पदार्थ जास्त शिजवल्यामुळे त्यातील पोषक घटक नक्कीच कमी होतात. यासाठी काही पदार्थ योग्य तापमानावरच आणि योग्य प्रमाणातच शिजवायला हवेत. पण याचा अर्थ कच्चे पदार्थ खाणं चांगलं असं नाही, कारण मासे अथवा अंडी कच्ची खाण्यामुळे इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. यासाठी अन्न योग्य प्रमाणातच शिजवावे. अशा प्रकारे मी या व्हिडिओमधून खूप साऱ्या kitchen tips सांगितलेल्या आहेत. या kitchen tips तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.